नमस्कार, मराठी दस्तकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक मतदान जे आहे ते पार पडत आहे आणि हे मतदान पार पडत असताना अनेक ठिकाणी जो आहे तो गोंधळ देखील झालेला आहे. अनेक ठिकाणी शांततेमध्ये अ, मतदान प्रक्रिया जी आहे ती पार पडलेली आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी अ, वे विविध पार्ट्यांच्या कार्यकर्त्यामध्ये, जसं की शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना उबाठा गट यांच्यामध्ये देखील अ, टकराव झालेला आहे. त्याचबरोबर छगन भुजबळ यांना अ, कार्यकर्त्यांनी अडवण्याचा प्रकार जो आहे त्यांच्या बाबतीमध्ये हा देखील घटना जी आहे ते या ठिकाणी अ, झालेले आहे. त्याचबरोबर माढा तालुक्यामधील अ, माढा विधानसभेमध्ये अनेक ठिकाणी शांततेमध्ये जे मतदान प्रक्रिया आहे ती पार पडलेली आहे. अशा अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अ, शांततेमध्ये प मतदानाची प्रक्रिया पार पडलेली आहे. काही ठिकाणी गोंधळ झालेला आहे. काही ठिकाणी ई व्ही एमच्या संदर्भामध्ये तक्रारी देखील आलेल्या आहे की ई व्ही एममध्ये मतदान केल्यानंतर बटन दाबल्यानंतर वेगळ्याच ठिकाणी ते मतदान जात आहे. अशा देखील तक्रारी ज्या आहेत त्या विविध ठिकाणच्या मतदारा अ, संघामध्ये अशा तक्रारी ज्या आहेत ते सोशल मीडियाच्या माध्यमातून, अ, प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून समोर येत आहेत. तर अशाच वेगवेगळ्या बातम्या आणि माहिती पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा MarathiDastak.